नमस्कार जैन विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो आज आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये. दोन हजार सव्वीसमध्ये जी सतरा हजारपेक्षा जास्त पदासाठी जी लिपिक भरती होणार आहे त्याच्यासाठी आपण तयारी करणार आहोत. सगळ्यात अगोदर लक्षात घ्या, ही जी तयारी आहे ना, ही पुस्तकानं, लेक्चर्सनी, कोर्सेसनी होत नसते. तयारी जी आहे ना, तर ती अगोदर मनानं होत असते. आशा करतो की तुम्हाला लोकांना माझा आवाज व्यवस्थित येत असेल. आज मी तुम्हाला काही गोड बल म्हणजे गोड बोलणार नाही आहे. आज मी तुम्हाला खुश करण्यासाठी काही बोलणार नाही. आज मी तुम्हाला खरं सांगणार. तुम्हाला जे ऐकायला आवडतं ते नाही बोलणार मी. जे ऐकणं तुमच्यासाठी गरजेचं आहे आज ते बोलणार आहे. कारण तुम्ही सगळे एक ना भ्रमामध्ये जगताय, एक मोठ्या भ्रमामध्ये, आंधळ्या भ्रमामध्ये तुम्ही जगता आहात. तुम्हाला अजून वेळ आहे असं वाटतं, खूप वेळ आहे असं वाटतं, पुढं बघू, नंतर अभ्यास करू, उद्या सुरुवात करतो. पण खरं सांगू का, उद्या कधीच येत नाही. उद्या फक्त बोलण्यात असतो, रिअल लाईफमध्ये, आयुष्यात नाही आहे. आज जी सवय आहे तीच तुमचं उद्याचं आयुष्य ठरवणार आहे. आज तुम्ही आळशी असाल तर उद्या शंभर टक्के तुम्ही गरीबच राहणार. आज जर बेशिस्त असाल तर उद्या तुम्ही अपयशी होणार. आणि आज जर तुम्ही स्वतःला फसवत असाल तर उद्या जग तुम्हाला फसवेल. हे कडू आहे पण सत्य आहे. तुमच्यातल्या बऱ्याच जणांना असं वाटतं की सर माझ्याकडं वेळ नाहीये, माझ्याकडे भरपूर कामं आहेत, वेळच नाहीये. पण तुमचा मोबाईलचा जर स्क्रीन टाईम जर पाहिला ना, तर तुमचे तीन चार तास रील्स, शॉर्ट्स, हे गेम्स, गप्पा आणि चॅटिंग याच्यामध्ये जातो. अभ्यासासाठी वेळ नसतो, पण मोबाईलसाठी कोणतीही मर्यादा नाही. ही समस्या मोठी आहे. मोबाईल हा तुमच्या अभ्यासाचा शत्रू नाही, पण ही तुमची बेफिकीर सवय जी आहे ना, ही तुमचा सर्वात मोठा शत्रू. तुम्हाला एका ठिकाणी जास्त वेळ फोकस करता येत नाही तुम्ही म्हणता, पण तुम्ही तुमच्या मेंदूला, तुमच्या ब्रेनला सतत ते दहा दहा सेकंदाचे व्हिडिओज पाहण्यामध्ये तुमची धन्यता मानतात आणि तुम्ही स्वतःच्या ब्रेनला तशी सवय लावलेली आहे. आणि मग तुमचं मेंदू, तुमचं डोकं दोन तास पुस्तकासमोर कसं शांत बसेल? कशी अपेक्षा करता तुम्ही?
तुम्ही स्वतःच स्वतःचं नुकसान करताय आणि दोष नशिबाला, सरकारला आणि परिस्थितीला देता. हे थांबलं पाहिजे. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, जे मी काही आहे ते फक्त आणि फक्त माझ्याच सवयीमुळे आहे. ही गोष्ट तुम्हाला मान्यच करावी लागणार आहे. दोन हजार सव्वीस मध्ये लिपिक भरती जर व्हायचं असेल किंवा सरकारी पद मिळवायचं असेल ना, तर नुसतं इच्छा ठेवून तुम्हाला फायदा होणार नाहीये. इथे इच्छा कोणाला नाहीये, इच्छा सगळ्यांनाच आहे. सलमान खान सारखी बॉडी तर सगळ्याला पाहिजे, पण सलमान खान सारखी मेहनत करायला तयार आहात का तुम्ही? आपली दोन हजार सव्वीसच्या तलाठी भरतीसाठी, तलाठी नाही महालिपिक भरतीसाठी ही जी बॅच आहे, ही बॅच तुम्ही कन्सिडर करू शकता. यामध्ये तुम्हाला जवळपास पुढच्या वर्षी होणाऱ्या सतरा साडेसतरा हजार जे पदं आहेत, तर या सगळ्या साडेसतरा हजार पदासाठी तुम्हाला सगळी एकत्रित तयारी याच्यामध्येच होणार आहे. मानसिक तयारी, तुमची अभ्यासाची तयारी, तुमच्या ज्या सवयी तुमच्या पायातल्या बेड्या बनलेल्या आहेत त्या बेड्यापासून तुम्हाला मुक्त करण्यासाठी ही बॅच आहे. अभ्यासक्रम तर तुमचा होणारच आहे, पण पद तुमचं लवकर कसं मिळेल याच्यासाठी मेंटॅलिटी आणि मानसिकता तुमची सुदृढ करण्यासाठी आजचा पहिला दिवस जरी म्हटलं तरी चालेल. अनेक विद्यार्थी म्हणतात की सर आम्हाला अभ्यास करायची इच्छा आहे पण मन लागत नाही. मन लागत नाही कारण तुम्ही मनाला कधी शिस्त लावलीच नाही ना. मन हे लहान पोरासारखं असतं, जिथं सवय लावली ना ते तिथंच जाणार. तुम्ही त्याला नेहमी आरामाची, टाइमपासची, पळ काढायची, मोबाईलची सवय लागलेली आहे आणि मग ते अभ्यासाकडे जाईल का? शिस्त म्हणजे शिक्षा नाही, डिसिप्लिन म्हणजे पनिशमेंट नाही, शिस्त म्हणजे स्वातंत्र्य. तुम्ही आज स्वतःला शिस्त लावली तर उद्या तुम्हाला कोणाच्या दारात उभं राहून कोणाच्या हाताकडं पाहण्याची गरज नाही पडणार, उगाचच कोणाचे पाय धरायची वेळ तुमच्यावर येणार नाही. बरेच पोरं सांगतात की सर मी गरीब आहे, माझ्याकडे साधनं नाही आहेत. ठीक आहे, हे अर्धसत्य असू शकतं आहे, साधनं कमी असतील पण इच्छाशक्ती कमी नसायला पाहिजे. तुमच्याकडे फोन आहे, इंटरनेट आहे, पुस्तकं आहेत, चांगले शिक्षक आहे, पण तरीही तुम्ही वेळ वाया घालवता. खरी समस्या गरिबी नाहीये, खरी समस्या आळस आहे, टाळाटाळ करणे आहे, जबाबदारी न घेणं आहे. गरीब माणूस नेहमी मेहनतीनंच मोठा होतो आणि आळशी माणूस श्रीमंत जरी राहिला तरी त्याचे हात रिकामेच राहतात. तुम्ही कोण होणार आहात हे तुमचं मेहनतच ठरवणार आहे. काही विद्यार्थ्यांची आणखी एक मोठी समस्या आहे की सर तो पुढे गेला, ती पुढे गेली, मी मागं राहिलो, तिला चांगले मार्क मिळाले, त्याला चांगले मार्क मिळाले, मला कमी मिळाले, तो सेटल झाला, माझा आणखी कशातच काही नाही, माझं काही होईल का? या सगळ्यावरती मी एकच सांगतो की तुलना थांबवा.
पण स्वतःशी स्वतःची स्पर्धा सुरू ठेवा. आज तुम्ही कालपेक्षा एक पाऊल का होईना पण पुढं आहात, खरोखर आहात का, हाच प्रश्न महत्वाचा आहे. जगातील कोणाच्याही आयुष्याचा म्हणजे कोणाचाही जर फोटो पाहिला तुम्ही तर तो त्या मेहनतीने बनलेला आहे. तो त्याने त्या स्थानावरती पोहोचण्यासाठी ती मेहनत केलेली आहे. प्रत्येकाचं इथं ना वेळापत्रक वेगळं आहे, प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगळी आहे, प्रत्येकाची ॲबिलिटी वेगळी आहे, पण मेहनतीचं घड्याळ जे आहे ना ते सगळ्यांसाठी सारखं आहे. आणि जो रोज काम करतो तोच पुढे जातो. तुमच्यात ना एक मोठी सवय, घाणेरडी सवय जरी म्हटलं तरी चालेल, कारणं देण्याची. आज तब्येत ठीक नाहीये, आज घरी पाहुणे, आज लाईट नव्हती, मन नव्हतं, मूड नव्हता. रोज काही ना काहीतरी आयुष्यात तुमच्या कारणं तयार असतात. यशस्वी माणसं जे आहे ना तर ते कधीही कारणांवर काम सोडत नाही, ते कारणांवर नेहमी मात करतात. जर अभ्यास करायला परफेक्ट परिस्थिती पाहिजे आणि त्याच वेळेस मी अभ्यास सुरू करणार अशी जर परिस्थिती असती ना तर आज जगात एकही टॉपर नसता. अभ्यास हा कधीच आरामात होत नसतो, तो अवस्थेत केला जातो, तो माइंडसेटने केला जातो. बरेच विद्यार्थी म्हणतात की सर आम्हाला भीती वाटते, अपयशी ठरलो तर लोक काय म्हणतील. ऐका, अपयश ही शिक्षा नाहीये, अपयश हा तुमच्या अभ्यासाचा भाग आहे. जो अपयशाला घाबरतो तो कधीच मोठी उडी घेत नाही. तुम्ही जर प्रयत्नच करत नसाल तर तुम्हाला अपयशाची भीती वाटते आणि माणसाला अँझायटी देखील होते. अँझायटी कधी होते? ज्यावेळेस खूप आपण विचार करतो पण प्रत्यक्षात मात्र काहीच काम करत नाही, तर काही काम न केल्यामुळे आपली अँझायटी. आणि तुम्हाला अपयश अपयशाची भीती वाटते का? कारण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलेला नसतो. तुमचं फक्त विचार करणं आणि बोलणं जास्त आहे, कृती कमी असते. ज्याला स्वतःवर विश्वास असतो त्याला त्याच्या मेहनतीवर देखील विश्वास असतो, आईवडिलांवर विश्वास असतो आणि देवावरही असतो. तो पडतोय पण पुन्हा तो उभा राहतो. तुम्हाला तुमचे आई वडील, पालक, समाज, नातेवाईक, मित्रमंडळी हे सगळे तुम्हाला पाहत असतात. पण शेवटी रात्री ज्या वेळेस तुम्ही उशीवर डोकं टाकणार ना तर त्यावेळेस तुम्ही स्वतःशी काय बोलता हे देखील खूप महत्वाचं आहे. आज मी प्रामाणिकपणे अभ्यास केला का? प्रामाणिकपणे माझा हंड्रेड पर्सेंट दिला का?
मी आज काय नवीन शिकलोय का? हा प्रश्न जर तुम्हाला टोचत असेल ना, हा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल ना, तर समजून जा तुम्ही योग्य मार्गावर आहे. आणि जर हा प्रश्न तुम्हाला पडत नसेल ना, तर तुम्ही भ्रमात आहात आणि तुम्ही स्वतःला या धोक्यात टाकलेला आहे. या गुलाबी कधीही पूर्ण न होणारे या स्वप्नांमध्ये ना तुम्ही फक्त रमत चाललेले आहात. रमत गमत तुमचा वाटचाल चालू आहे. तुम्हाला माहीत नाही आहे की गोल काय आहे, जायचं कुठं आहे. अभ्यास म्हणजे फक्त परीक्षा पास होणं नाही, अभ्यास म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व घडवणं आहे. रोज ठराविक वेळ, ठराविक लक्ष, ठराविक शिस्त हेच तुम्हाला एका सामान्य विद्यार्थ्यापासून एका कॉन्फिडंट यशस्वी विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन जाणार आहे. एक प्रशासकीय अधिकारी जो आहे ना, तर तो शिस्तबद्ध असतो. तुम्हाला चांगली सरकारी नोकरी पाहिजे, चांगली संधी पाहिजे, सन्मान पाहिजे, पण त्याची किंमत तुम्हाला मोजावी लागणार आहे हे अगोदर लक्षात घ्या. किंमत म्हणजे सकाळी लवकर उठणं, मोबाईलला मर्यादा घालणं, मित्रांनी जर तुमची थट्टा मस्करी केली तर ती सहन करणं, आरामात न राहता अभ्यास करणं, आरामावरती पाय ठेवायचा आहे, आराम करायचा नाही, रोज स्वतःशी लढणं ही किंमत आहे. आणि ही किंमत जर तुम्ही मोजायला तयार नसाल तर तुमचा स्वप्नांवर हक्क नाहीये. मी तुम्हाला तुम्हाला <coughs> कदाचित मी तुम्हाला शत्रूसारखं बोलतोय असं तुम्हाला वाटेल, पण खरं सांगायचं तर मी तुमचा सर्वात प्रामाणिक मित्र म्हणून बोलतोय. कारण जे खोटं कौतुक करतात ना ते तुम्हाला बुडवतात आणि जे थेट वास्तव दाखवतात ते तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. आज जर तुम्ही स्वतः बदलायला तयार नसाल तर पाच वर्षांनी तुम्ही ही वाक्य दुसऱ्यांना सांगत बसाल. कोणती? त्यावेळेस जर केलं असतं ना तर झालं असतं, थोडक्यात हुकलं. त्यावेळेस जर थोडंसं जर मी जर फोकस केलं असतं ना तर आज ही माझ्यावर वेळ आली नसती, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असणार. आज तुम्ही ठरवा, मी विद्यार्थी म्हणून नाही, मी एक योद्धा म्हणून उभा राहणार आहे. मी अभ्यास करेन पण पूर्ण ताकदीने करेन. मी ज्यावेळेस थांबल ना तर त्यावेळेस मी कारणं देणार नाही. मी ज्यावेळेस पडल ना तर त्यावेळेस मी रडणार नाही.
पण मी पडल्यानंतर पुन्हा उठेल ना तर दहा पावलं चालण्याची हिंमत ठेवेल. मी माझ्या आईबापांच्या कष्टांची लायकी सिद्ध करणार आहे. मी माझ्या स्वतःच्या स्वप्नांची लाज नाही ठेवणार. रोज थोडं थोडं ना मी बदलत राहणार आहे आणि एक दिवस जो आहे ना हा मोठा बदल दिसेल. मोठी जी वैचारिक क्रांती आहे, मोठी क्रांती आहे ना, ही सुरुवातीला शांत असते, पण तिचा परिणाम जो आहे ना तो फार दीर्घ असतो आणि इतिहास बदलणारा असतो. शेवटी एकच सांगतो, तुमचं आयुष्य कोणाच्याही हातात नाहीये, ते फक्त तुमच्या सवयीच्या हातात आहे. आजपासून जर तुम्ही शिस्त स्वीकारली तर उद्या तुमच्या दारात संधी असेल. आणि आज जर तुम्ही पुन्हा म्हणला की उद्या बघू, तर गोल्डन अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे जे आहेत ना पाठ फिरून निघून जाते. निवड तुमची आहे, सिलेक्शन तुमचं होईल, पण सिलेक्शनसाठी आरशामध्ये स्वतःचं व्यक्तिमत्व पाहणं गरजेचं आहे. चेहऱ्यावरची ही धूळ, ही जी डोळ्यात जी धुंद आहे, ही पुसायची आहे की नाही हे तुमच्यावर आहे. आजपासून मोबाईलमधील इंस्टाग्राम डिलीट करा. हा माझा आदेश आहे असं जरी म्हटलं तरी चालेल. जर तुम्ही मला थोडंफार मानत असाल तर तुमच्या मोबाईलवरती मर्यादा घाला, इंस्टाग्राम डिलीट करा, रील्स असेल, शॉर्ट्स असेल, यावरती कमी म्हणजे कमी म्हणण्यापेक्षा तुम्ही वेळच त्यावरती द्यायचा नाही. आज नवीन काय शिकलो, शिस्त तुम्हाला बदलायची, म्हणून आपली ही जी mahalipik bharati batch जी आहे ना, ही सकाळी साडेसहा वाजता सुरू होणार. साडेसहा ते साडेसात, साडेसात ते साडेआठ आणि संध्याकाळचे दोन तास वेगळे. जर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये क्रांतिकारी बदल जर घडवायचा असेल ना, तर अगोदर आपल्या सवयी बदलायच्या आहे. सवयी बदलल्या तर माइंडसेट बदलेल, माइंडसेट बदलला तर हळूहळू आपलं आयुष्य बदलायला वेळ लागणार. आज मी तुम्हाला काही शिकवलं नाही, काही नाही, फक्त ज्या गोष्टी मनातल्या मला असं वाटलं की बोलल्या गेल्या पाहिजे त्या बोलल्या. आशा करतो तुम्हाला हे आवडलं असणार आहे. मी तुमचे काही प्रश्न घेणार नाही. पी डब्ल्यू डी येईल का सर दोन हजार सव्वीसमध्ये? <clears throat> दोन हजार सव्वीसमध्ये येऊ शकते. Good morning, good morning, good morning. Yes, चला व्हिडिओ शॉर्ट ठेवतो, पुन्हा भेटूया. राम राम.